जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग 17वा. मुरारबाजीच्या मृत्यूने आमचं सर्वांग पेटलं होतं. प्रतिशोधाची भावना आमच्या धमन्यामध्ये सळसळू लागली होती. सलुखाची बोलणी मोडून टाकून मोगलांशी झगडा फिसाद करायला आमचं मन उत्सुक बनलं होतं. पण आम्ही आमची अवस्था विसरू शकत नव्हतो. मिर्झा राजांच्या सैन्याने रयतेची केलेली दुर्दशा विसरू शकत नव्हतो. आमचं बळ कमी आहे हे विसरू शकत नव्हतो. शिवाय यवनांशी केलेला कोणताही सुलुखाला आमच्या दृष्टीने काहीच मोल नव्हतं. कारण ज्या यवनांनी शब्दाचं मोल कधीच केलेलं नाही, दगलबाजीनी विश्वासघात ज्यांच्या रक्तात भिनलेला आहे, परधर्मीयांच्या बाबत ज्यांच्या मनात दुष्टावा आहे आणि जे कुराण शरीफची कसम खाऊनही त्यातील वचनाविरुद्ध वर्तन करतात, त्यांना दिलेल्या शब्दांचं मोल आम्ही का आणि कशासाठी करावं? का त्याला मोजावं? का त्यांचं भय घ्यावं? साहजिकच सलुखाची बोलणी करताना आम्ही मोगलांना 23 गडकोट दिले, त्यांच्या आणखीन बऱ्याच शर्ती मान्य केल्या. मात्र त्यांनी जेव्हा आमचं सर्वस्वच हिरावून घेण्याची मागणी केली त्यावेळी मात्र आम्ही त्यांना तेवढ्याच तीव्र शब्दात विरोध प्रकट केला. यवनांच्या चाकरीत आम्ही स्वतः मुळीच अडकलो नाही. त्या वक्ती आम्ही शंभूराजांचा उपयोग करून घेतला. तळ कोकणातील विजापुरी मुलूक स्वतः जिंकून घेण्याचं मान्य करून त्या मोबदल्यात मोगलांना खंडणी देण्याचंही आम्ही मान्य केलं. कारण आम्हाला ठावे होते, देणं घेणं फार दूरची गोष्ट आहे. आज फक्त रयतेचं रक्षण साधायचं, बस एवढंच. रयतेला दिलासा द्यायचा. मिर्झा राजांमुळे उद्ध्वस्त झालेले त्यांचे संसार पुन्हा उभे करावयाचे होते आणि यासाठी काहीही स्वीकारून मोगल सेनेचा मोहरा अन्यत्र वळवायचा होता. मानवी जीवन म्हणजे संघर्ष. संघर्षाविना इथं काहीच साध्य होत नाही आणि साध्य होतच असं सांगताही यायचं नाही. आमच्या सुदैवानं आम्ही संघर्ष केला, पण बरंच काही पावलो. मराठा मिळविला, मुलूख गोळा केला, सैन्य उभं केलं, मंदिराच्या संरक्षणाची व्यवस्था केली, रयतेला दिलासा दिला. आणि तरीही आमच्या जीवनात तो काळा दिवस उगवलाच. काळा दिवस, अमावस्येहूनही काळा. आमच्या जीवनात असा एखादा काळाकुट्ट दिवस येईल असं आमच्या कधी स्वप्नातही आलं नव्हतं. पण जे स्वप्नात नव्हतं ते घडलं. शाही फरमान आलं. औरंगजेबाची मेहेर नजर झाली. त्याची राजी खुशी फरमानाच्या रूपानं आमच्यापासून 3-4 कोसांवर येऊन पोहोचली आणि मिर्झा राजांनी आम्हाला बुलावा धाडला. आम्ही हजर झालो.
राजे, कहिए राजा साहब, आप खुशकिस्मत है. <laughs> आपल्या मेहरबानीमुळेच. यह गलत है. क्यों? जो तो आपल्या नशिबाने कोणतीही गोष्ट मिळवत असतो. वाटलं मिर्झा राजांना ओरडून सांगावं, मिर्झा राजे, कोवळ्या वयात ही विजापुरी आदिलशहा समोर कुर्णीसात करायलाही आम्ही कधी आमची गर्दन झुकवली नव्हती. नेहमी यवनांची घृणा केली होती. मग त्यांचं फरमान आम्ही मोलाचं का म्हणावं? त्या फरमानाचं मोल यवन धार्जिण्या स्वाभिमानी शून्य माणसानं करावं. तुमच्यासारख्यांनी त्याला महत्त्व द्यावं. तुमच्यासारख्यांनी ही आपली खुशकिस्मतीच म्हणावी. आम्ही नाही. पण आम्ही काहीच बोललो नाही. राजे, बोला राजा साहब, शाही फरमान स्वीकारण्याची पद्धत ठाऊक आहे ना आपल्याला? बिलकुल नाही. मग ती समजावून घ्या. जी. शाही फरमान घेऊन आलेला गुरजबदार येथून 3-4 कोसांवर उभा करण्यात आलेल्या मंडपात थांबला आहे. तुम्ही अनवाणी पायाने चालत तिथपर्यंत जायचं. गुरजबदारासमोर गुडघ्यावर बसायचं, ओंजळीत शाही फरमान घ्यायचं, ते मस्तकी लावायचं आणि मग जसे गेलात तसे अनवाणी पायी चालत पण वाजत गाजत इथपर्यंत परतायचं. राजा साहब, हे सगळं आवश्यक आहे? जी. क्यों? हा शाही रिवाज आहे. हा रिवाज मोडण्याचा अधिकार कुणालाच नाही. आम्ही काहीच बोललो नाही. मिर्झा राजांचा निरोप घेऊन बाहेर पडलो. आमची पावलं जडावली होती. मन निराशेने भरून गेले होते. आम्हाला आता भवानीची आठवण झाली होती. आम्ही मनोमन म्हणू लागलो होतो, आई भवानी, आज पावे तो आम्ही तुझ्यासमोर नतमस्तक झालो. मासाहेब, दादोजी पंत, पिताजी, बाजीप्रभू, पासलकर, मुरारबाजी यांच्या समोर आम्ही आमची गर्दन झुकवली. पण आज तू जणू आमची परीक्षाच घ्यायची ठरवली आहेस. ज्या शाही फरमानाला आम्ही कवडीची किंमत देत नाही त्या फरमानासमोर मस्तक झुकवायचं म्हणजे मोगलांना शरण जाण्यासारखं नाही का? माते, माते, हा प्रसंग आमच्यावर का, कशासाठी, कोणत्या अपराधाचं प्रायश्चित्त म्हणून? यापेक्षा मृत्यू. राजे, मागून हाक आली आणि आम्ही भानावर आलो. मागे वळून पाहिले, नेताजी आम्हाला मुजरा करीत उभा होता. हे नेताजी, आमचा स्वर भारी बनला होता. राजे बोल, आपली प्रकृती? आमच्या प्रकृतीला काहीही झालेलं नाही. मग आपण गंभीर का? शाही फरमान आल्याचं तुला ठाऊक आहे? जी. शिवाय ते कसं स्वीकारायचं हेही आम्हाला कोणीतरी सांगितलं आहे.
नेताजी, यात आमचा हिंदी स्वराज्याचा अपमान नाही? राजे, पुरंदर मोगलांच्या स्वाधीन करतानाही आपला अपमान झाला होता. निशस्त्र होऊन या छावणीत येतानाही आपला अपमान झाला होता. विनासायास 23 गडकोट मोगलांच्या स्वाधीन करण्याचा प्रस्ताव मंजूर करतानाही आम्हाला कमीपणा मिळालाच आहे. आणि 8 साल वयाच्या शंभूराजांना बस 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 नेताजी बस, यापेक्षा अधिक काहीच बोलू नकोस. राजे, माझं तोंड बंद केल्यानं समाजाचं तोंड बंद होणार आहे का? मोगलांना झालेला अत्यानंद हिरावून घेता येणार आहे का? मिर्झा राजांना फत्ते पावल्याचं समाधान कमी होणार आहे का? दुर्दैव आमचा मार्ग असं काही अडवून उभा आहे की या क्षणी आम्ही काहीच करू शकत नाही राजे, काहीच करू शकत नाही. अगदी हताशपणे आम्ही गर्दन झुकविली. राजे, बोल नेताजी, आज दैव मोगलांच्या पाठीशी आहे, आम्ही ते पाहतोच आहोत. ते जो पावे तो त्यांच्या पाठीशी आहे, तो पावे तो ते म्हणतील तसंच वागावं लागेल आपल्याला, त्यांच्या इच्छेनुरूप वर्तन करावंच लागेल. पण मग आमचा स्वाभिमान, काळाची मर्जी आपल्याकडे वळेपर्यंत तो आपल्याला बाजूला ठेवावा लागेल. पण याची सवय नाही आम्हाला, हे आमच्या स्वभावाच्या विरुद्ध आहे. राजे, फरमानापरीस दौलतीतील रयत मोलाची, तिचं हित मोलाचं, तिचं संरक्षण मोलाचं. आज मोगलांच्या विरुद्ध जाऊन रयतेचं संरक्षण करण्याचं बल नाही आपल्यात, म्हणून तर आपल्याला हे सहन करायचं आहे. नेताजी ठीकच सांगत होता. त्याने आमच्या मनाला आवरलं. दुसऱ्या दिवसाच्या अपमानाला सामोरं जाण्याची आमच्या मनाची तयारी करून घेतली. आणि मग आम्ही तो काळा दिवस पचविला, अपमान गिळला. मुघली सैन्य कौतुक मिश्रित नजरेनं आमच्याकडे पाहत होतं, पण त्यांच्या त्या नजरा आमच्या सर्वांगाला विंचवासारख्या दंश करीत होत्या. दिलेर सारखे सरदार आमचं अभिनंदन करीत होते, पण त्यांचा प्रत्येक शब्द तीक्ष्ण कट्ट्यार बनून आमच्या उरात रुतत होता. मिर्झा राजांनी तर कौतुकाने आम्हाला मिठीच घातली होती. आज त्यांच्या मिठीत आमचा जीव गुदमरून गेला होता. आमच्या समोर मासाहेब उभ्या राहिल्या होत्या. त्यांची नजर रागीट बनली होती. त्यांच्या मुद्रेवर आमच्याबद्दलची पुरेपूर घृणा बसत होती. राजे, त्यांनी हाक मारली. आम्हाला गर्दन वर करायचं साहस झालं नाही. मोगलांचे ताबेदार झालात, गडकोट दिलेत, स्वाभिमान विकलात, याबद्दल अभिनंदन.
पण मासाहेब, काही एक बोलू नका. काही बोलण्याचा तुम्हाला अधिकारच उरलेला नाही. तरीही मासाहेब, आमची लाचारी जाणून घ्या. कसली लाचारी? तुम्ही जिला लाचारी समजता तो तुमच्या मनाचा दुबळेपणा होता. आम्हाला वाटलं होतं हिंदवी स्वराज्य उभं राहिल्यानंतर तरी तुमचा हा दुबळेपणा संपला असेल, पण नाही नाही. हेच स्वीकारायचं होतं तर मग सुराज्याचा हा डाव मांडलातच का? कशाला झगडे पिसात केलेत? कशासाठी बाजीप्रभू, मुरारबाजी, दादाजी पंतांसारखी माणसं मारलीत? सांगा, जबाब द्या आम्हाला. आज असे गप्प का? मासाहेब, मासाहेब, तुमचा काहीतरी गैरसमज. गैरसमज करून घेण्याची आम्हाला सवय नाही. राजे, मिर्झा राजे पुरंदरासाठी किती दिवस झगडत होते? त्यांचं किती सैन्य झुंजत होतं? महासाहेब, हा एकट्या पुरंदरालाच सवाल नव्हता. मिर्झा राजांचं काही सैन्य आमचा मुलूख बेचिराग करू लागलं होतं. रयतेला थारा राहिला नव्हता. सुरक्षिततेची हमी नव्हती आमच्यापाशी. म्हणून तुम्ही हा डाव मांडलात. नाईलाजानं. याचा अर्थ स्वराज्याचं तुमचं साकार होत असलेलं स्वप्न ते साकार होणारच. मोगली चाकरी करून. मोगली चाकरी आम्ही पत्करलेली नाही, पण शंभूराजे तरी मोगलांचे पाईक झालेच आहेत ना? आम्हाला गुंतायचं नव्हतं म्हणून आम्ही त्यांना पुढे केलं आणि आपला कलेजा मुघलांच्या हातात दिलात. मासाहेब, ही चिंता मनातून काढून टाका. मोगलांशी सुलूक हा केवळ बहाणा आहे. आज पावेतो हा डाव असंख्य वेळा आम्ही आदिलशाहीशी खेळलो होतो. मुघलांशीही याआधी हा जुगार आम्ही मांडला होता आणि आमचा बिकट प्रसंग टाळताच आम्ही तो मोडूनही रिकामे झालो होतो. पण आता गाठ मिर्झा राजांशी आहे राजे. म्हणून काय झालं? मिर्झा राजे राजपूत असले तरी राजपुतात असणारा स्वाभिमान त्यांनी मोगल दरबारातील वैभवाला भुलून सोडला आहे. त्यांच्यात आणि मोगलात आता फारसा फरकच उरलेला नाही. तुम्ही पाहालच मातोश्री, आज आम्ही अडकलो असलो तरी ते केवळ काही काळासाठी. उचित प्रसंग येताच आम्ही या सगळ्यातून जरूर निसटू. मिर्झा राजांना याचा पत्ताही लागणार नाही. आम्ही मासाहेबांना आश्वासन दिले आणि त्याच वेळी आदिलशाही मुलखावर स्वारी करण्याचा बेत ठरला. शाही सैन्य विजापूरवर धावून गेलं होतं. आदिलशाही बुडवायचीच असा चंग बांधून मिर्झाराजे निघाले होते. सलुखातील शर्तीनुसार शंभूराजांच्या वतीनं आम्ही ससैन्य निघालो होतो. आमच्या समवेत नेताजीही होता. आम्ही निघालो होतो पण अनिच्छेने, मोगलांच्या साम्राज्य विस्ताराच्या धोरणाला मदत करण्यासाठी. आणि आमचं मनच आम्हाला पुन्हा पुन्हा बजावत होतं, राजे, मिर्झाराजांची जिद्द, तुमचा पराक्रम याने आदिलशाही बुडेल, विजापुरी मुलूक मोगलांच्या कब्जात जाईल. पण त्यानंतर मोगली सैन्याचा मोहरा उरल्या सुरल्या हिंदवी स्वराज्याकडे वळेल, त्यावेळी काय कराल? मोगलांना कसे थोपवाल? शहेनशहाचं फरमान आलं तर मिर्झा राजा आपल्या शब्दाला जागतील?
आम्हाला आणखीन एक भय होतं, दिलेरचं. दिलेर पठाण होता. आमचा आणि मिर्झा राजांचं सलूक झाल्यापासून त्याच्या वर्तनात फरक पडत चालला होता. तो मिर्झा राजांवर संदेह करत होता आणि हे असंच राहिलं तर आज ना उद्या मिर्झा राजे आणि दिलेर यांच्यात झगडा झाल्याशिवाय राहणार नाही याबद्दल आम्हाला मुळीच सुद्धा शंका नव्हती. संधी पावलीच तर दिलेर आमच्यावरही घाव घालायला कमी करणार नाही याची खात्रीच होती आम्हाला. आणि याचं निमित्त होतं मिर्झा राजेने आमच्यातील सलोख्याचा संबंध. मिर्झा राजाने धूर्तपणाने आमचे प्राणाहून अधिक मोलाचे गडकोट घेतले होते. आम्हाला निशस्त्र अवस्थेत शत्रुगोटात वावरावयास भाग पाडले होते. आमच्याकडून अनेक अटी मंजूर करून घेतल्या होत्या आणि आम्ही मात्र त्यांचे काळीजच काबीज केले होते आणि त्याची खात्री आम्हाला शाही फरमान येण्याच्या आधीच पटली होती. आम्ही 2 दिवस एकत्र होतो. सहजगत्या आम्ही विषय काढला होता. मिर्झा राजे, आम्हीच हाक मारली होती. बोला राजे, शहेनशाहच्या दृष्टीनं आमच्याबाबतचा गुंता आता सुटलेला आहे. खरं आहे. मग राहता राहिले आदिलशाही आणि कुतुबशाही. आम्ही लवकरच तीही मोगल साम्राज्याला जोडणार आहोत. दख्खन कशी वाटली मिर्झा राजे तुम्हाला? मुलूक बिकट असला तरी मुरारबाजीसारखी पराक्रमी माणसं पाहून आम्हाला या मुलखाचा हेवा वाटू लागला आहे. शिवाय राजे, तुमचं कुशल नेतृत्वही आम्हाला पसंत आहे आणि आम्ही एक निर्णय केला आहे. कोणता मिर्झा राजे? दख्खन काबीज झाली की दख्खनेचा सुभेदार म्हणून आम्ही तुमचीच नेमणूक करणार आहोत. मिर्झा राजे, आपण आमची थट्टा तर करत नाहीत ना? बिलकुल नाही, सत्य तेच सांगतो आहोत. पण मिर्झा राजे, याला आलमगीराची मान्यता नको का? <laughs> राजे, शाही दरबारात आमचं तेवढं वजन आहे. आमचा शब्द वाया जायचा नाही. आम्ही पातशहाला पटवून देऊ, सत्य सांगू. दख्खन सांभाळायला तुमच्या इतकं कुशल नेतृत्व अन्य नाही हे आम्ही आग्रहाने प्रतिपादित करू आणि आम्हास खात्री आहे पातशहा आमचा ऐकेल. सुदैवानं ती संधी आम्हाला पावलीच तर मिर्झाराजे आम्ही धन्य होऊ. शिवाय पातशहाकडून आपल्याला कोणताही बोल येणार नाही असं वर्तन करू. आमचा तुमच्यावर विश्वास आहे, मिर्झाराजे उद्गारले होते. आणि त्या दिवसापासून आम्ही एका निराळ्या दुनियेत वावरू लागलो होतो. आम्ही मनातल्या मनात म्हणालो होतो, मिर्झा राजे, हा योग जमून आणाच. एकदा का योग जमून आला की सगळी मोगलशाही पालथी घालायला आम्ही मुळीच समय दवडणार नाही.
पण आमची ही जवळीक दिलेरच्या काळजाला खुपू लागली होती आणि दिलेर केव्हा दगलबाजी करेल याचा आम्हाला विश्वासच नव्हता. म्हणून आम्ही दिलेरच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली होती आणि अशा अवस्थेत आम्ही मिर्झा राजांच्या समवेत विजापूरवर चालून निघालो होतो. मिर्झा राजांनी सुरुवातीला आमच्या फलटणची जोखीम सोपवली. आम्ही नेताजीला इशारा केला. नेताजीने फलटणच काय, मंगळवेढे, ताथवडे, खटाव हा सारा भाग केवळ 15 दिवसात हस्तगत केला. नेताजीच्या या पराक्रमाने मिर्झा राजेही खुश झाले. मोगली सैन्य पुढे सरकले. भिवरेच्या काठी मोगली छावणी पडली आणि युद्धाची तयारी सुरू झाली. मिर्झा राजे 7 दिवस सैन्याची व्यूहरचना करीत होते. विजापूरकडून सर्जा खान सेनापती म्हणून निवडला गेला असल्याची खबर आधीच मोगली छावणीत पसरली होती आणि सर्जा खान पठाण असल्यामुळे आम्ही अधिकच सतर्क बनलो होतो, कारण मोगलांची आघाडी सांभाळणारा दिलेरही पठाणच होता. युद्धाला तोंड लागले आणि पराक्रमी आणि आघाडी सांभाळणाऱ्या दिलेरच्या समशिरीची धार बोथट झाल्याचे आमच्या ध्यानी आले. आमच्या मनातील शंका दृढ झाली. त्यात सर्जा खान थेट आमच्यावरच चालून आला होता. नेताजी तर सर्जा खानाच्या सापळ्यात अडकला होता. दिलेरने मदतीस येणे टाळले होते. सर्जा खानाला नवीन कुमक मिळत होती आणि आम्ही आमची जिंदगी संपली याच विचारात गुरफटलो होतो. परंतु किरत आणि फतह खान मदतीला धावून आले आणि आमची मुक्तता झाली. युद्ध थांबले. आम्ही तळावर आलो आणि रातीच्या अंधारात विश्वासराव, नानाजी प्रभू मोसेगावकर फकीराच्या वेशात आमच्या समोर हजर झाले. त्यांच्या मुजऱ्याचा स्वीकार करीत आम्ही काहीशा आश्चर्याने विचारले, विश्वासराव तुम्ही? हो. काय खबर आहे? राजांनी इथून लवकर निघावं. म्हणजे? इथं राहण्यात धोका आहे. कसला? दिलेर. काय केलं दिलेरने? दिलेरनी सर्जा खान एक झाले आहेत, कारण ते पठाण आहेत. दोघे पठाण असले तरी एक होणे शक्य नाही. सर्जा खानाने दिलेरला एक खत लिहिलं आहे राजे. खरं? हो राजे. काय लिहिलं आहे? शूर व एकनिष्ठ दिलेर खान यांस. हे पत्र मी राजा जयसिंह यांस लिहित नाही, तुम्हाला लिहित आहे, कारण आपण एका जातीचे व धर्माचे आहोत. जेणेकरून औरंगजेब बादशहा राजा जयसिंहाला हुकूम देऊन या मोहिमेपासून परावृत्त करील अशी मसलत करावी. विजापूरचा बादशाह हा आपल्याच धर्माचा आहे. ठरलेली खंडणी त्याने आजवर कधीच चुकवलेली नाही. आपण ही मोहीम थांबवून त्याची व्यवस्था करणार नसाल तर विजापूर राज्याच्या रक्षणासाठी जे काही शक्य आहे ते मला करावे लागेल.
दिलेरची समशेर बोथट का झाली, तो मदतीला का आला नाही, हे आता आमच्या ध्यानी आले. राजे, उद्या याही पेक्षा भयंकर होणार आहे. म्हणजे? आजच्या पराभवाचं खापर दिलेर आपल्या माथ्यावर फोडणार आहे. शिवाय आपणास जेर करण्याची वा ठार करण्याचा तो प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मिर्झाराजांचं मन कसं वळवायचं याबद्दलची खलबत या क्षणी त्याच्या छावणीत चालली आहे. पण मिर्झाराजा त्याचा ऐकून ठार करतील. पण मिर्झाराजे त्याचा ऐकून आम्हाला ठार करतील असं आम्हाला वाटत नाही, कारण त्यांनी आम्हाला अभय दिलेला आहे. शिवाय त्यांचा आमच्यावर विश्वास आहे. तरीही राजांनी सावध राहावं. शक्यतो या मोहिमेतून अंग काढून घ्यावं. विश्वासराव, यावर आम्ही जरूर विचार करू. विश्वासराव मुजरा करून निघून गेले. आम्ही नेताजीला बोलावणे धाडले. नेताजी हजर झाला. नेताजी, जी राजे, प्रसंग बाका आहे. मतलब ध्यानी आला नाही माझ्या. दिलेर आपल्या जीवावर उठलाय. ते आजच्या युद्धात मी ओळखलं आहे. यावर काहीतरी उपाय करायला हवा. पण राजा, आपण काय करणार तरी काय? नेताजी, मिर्झा राजेही धूर्त आहेत. त्यांनाही दिलेरच्या वर्तनाबद्दल शंका आलीच असावी. आम्ही उद्या मिर्झा राजांना एक विनंती करणार आहोत. त्यांनी आपलं सैन्य आमच्या दिमतीला द्यावं आणि आम्ही विजापुरावर चालून जावं. तसं झालं तर दिलेर उलटेल. अगदी बरोबर बोललास. मिर्झा राजेही हेच समजतील, आम्हाला नकार देतील. मग आम्ही त्यांना दुसरी विनंती करू. कोणती? पन्हाळा जिंकण्याची. आम्ही पन्हाळ्यावर चालून गेलो तर विजापूरकरांना आपलं काही सैन्य पन्हाळ्यावर धाडावंच लागेल. त्यामुळे त्यांचा इथला जोर कमी होईल. शिवाय मिर्झा राजांना आमच्या जीविताचं भय आहे, कारण दिलेर कोणत्या क्षणी कोणता पवित्रा घेईल याचा भरोसा नाही. या दोहोतून सुटण्यासाठी मिर्झाराजे आम्हाला लगेचच अनुज्ञा देतील. शक्य आहे? आमची तर खात्री आहे नेताजी. आम्ही इथून कूच करू. पाठोपाठ बहाणा करून तू निघ आणि एक काम कर. कोणतं? विजापूरकरांशी सलूक करून त्यांच्यात सामील हो. पण राजे. नेताजी, चर्चा करू नकोस, कारण वेळ फार कमी आहे. तू आमच्या आज्ञेप्रमाणे वाग. कुणी याबद्दल विचारलं तर आलमगीराने आपल्याला तोलामोलाची मनसबदारी दिली नाही म्हणून आम्ही मोगलापासून दूर झालो असं सांग. उचित समयी पुढं काय करायचं ते आम्ही तुला कळवितो. जशी आज्ञा राजे. आणि नेताजी मुजरा करून निघून गेला. आमच्या उरावरचं बरंच मोठं दडपण कमी झाल्याचा आम्हाला भास झाला, पण.